नमस्कार दोस्त हो, आपल्या सर्वांचं सस्नेह परिवारामध्ये हार्दिक स्वागत. मंडळी, आज सादर करत असलेल्या अभिवाचनाचं शीर्षक आहे दंतमंजन अर्थात टूथपेस्ट. लेखक श्री कौस्तुभ ताम्हणकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया दंतमंजन टूथपेस्ट. आपल्या सर्वांच्या दिवसाची सुरुवात होते ती दंतमंजनाने. तसंच ज्यांना झोपण्यापूर्वी दात घासायची सवय आहे त्यांचा दिवसही संपतो तो दंतमंजनानेच. पूर्वी या पेस्टऐवजी दात घासायला वापरायचे राखुंडी. आता अर्थात त्या राखुंडीचीच अक्षरशः राखरांगोळी झाली आहे, ती इतिहास जमाई झाली आहे, सध्या दिसनाशी होत चालली आहे. पण माझ्या लहानपणी राखुंडी घरोघरी बनवली जायची. गोवरी ऐकून माहिती असेल तुम्हाला लोकांना. हा पदार्थसुद्धा आत्ताच्या मंडळींना माहीत असणं कठीणच आहे. पण ते गोवरी म्हणजे शेणाची थापून वाळवलेली गोल तबकडी. <clears throat> 4-5 गोवऱ्या जाळून मिळणारी राख चाळायची, वस्त्रगाळ करायची, बारीक करायची आणि मग त्या राखेत थोडंसं मीठ, आसमान तारा म्हणजेच थंडक घातलं की झालीच राखुंडी तयार. माझी आजी तिच्या बटव्यातली काही चूर्णसुद्धा त्यात टाकायची. मग त्या राखेची चविष्ट अशी रवाळ राखुंडी तयार व्हायची. पण पुढे गावाची शहरं बनू लागली आणि फुकट मिळणाऱ्या शेणाच्या गोवऱ्या मिळणं कठीण झालं. जाळण्यासाठी जागाही नाहीशी झाली. मग राखुंडी बनवण्यासाठी लागणारा वेळ तोही नाहीसा झाला. असा हा मोठाच प्रश्न निर्माण झाला. आपणच शून्य पैसे खर्च करून घरी बनवलेल्या राखुंडीने आपल्याच दाताच्या बोटाने दात घासणं हे तर गावठी वाटू लागलं नाही. राखुंडीप्रमाणेच दातून म्हणजे कडुलिंबाच्या काड्यांनी दात घासणं हे देखील आता नाहीसंच होत चाललंय. बरं, या सगळ्याचा परिणाम होऊन सध्या अस्तित्वात असलेली टूथपेस्ट आणि टूथब्रश यांचा जन्म झाला. ही जोडगोळी परदेशातूनच भारतात आली. आज देखील या परदेशी कंपन्यांचेच दंतमंजनाच्या पेस्टच्या व्यवसायात वर्चस्व आहे. असं ऐकून आहे की या कंपनीच्या टूथपेस्टचा व्यवसाय वाढावा म्हणून एक सेमिनार होता. त्या सेमिनारमध्ये एक हुशार व्यापारी, अर्थात त्याच्या डोक्याने खूप हुशार पण मुखदुर्बळ, फार काही बोलला नाही तो, फक्त एवढंच म्हणाला, अहो मुख वाढवा.
पण कंपनीच्या व्यवस्थापकांना तो मुद्दा बरोबर जाणवला. टूथपेस्टच्या तोंडाचा व्यास वाढवण्यात आला. आता ट्यूबमधून पेस्ट दबादबा बाहेर येऊ लागली. कंपनीचा व्यवसाय वाढला. घराघरांमध्ये पेस्टच्या ट्यूबा भराभर संपू लागल्या. या संपलेल्या ट्यूबांमधून न निघणारी पेस्ट वाया जाऊ लागली. त्याचप्रमाणे वापरून झालेली पेस्टची ट्यूब टाकायची कुठे हाही प्रश्न निर्माण झाला. कारण ती ओली का सुकी? आतली उरलेली पेस्ट ओली तर प्लास्टिकची ट्यूब सुकी, आणि ओली सुकी वस्तू टाकण्यासाठी आपल्याकडे वेगळी डस्टबिन नाहीच हो. किंवा ओले सुके हे पदार्थ असतात आणि ते वेगवेगळे करून मग टाकायला हवेत, हे आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या गावीही नसतं म्हणा. मंडळी, आम्ही ती शून्य कचरा संकल्पना आचरतो. त्यामुळे अहो पेस्ट असलेली ट्यूबच काय, कोणतीच वस्तू आम्ही टाकत नाही, कारण आमच्या घरात डस्टबिनच नाही हो. आम्ही हे ट्यूब आणि तिच्यामधलं पेस्टचं कचरार्पण सहनच करू शकत नाही. मग विचार केला, ती ट्यूब कापून उघडली तर आतमध्ये जवळजवळ 5 ते 10% पेस्ट शिल्लक होती. सहाणेवरून गंध काढाव ना तशी मी ती पेस्ट बाहेर काढली आणि आता ठेवायची कुठे ती, हा प्रश्न होता. मग मला आठवण झाली ते इंजेक्शनची, त्याची सिरिंज. बाजारातून एक 10 mlची सिरिंज घेऊन आलो. तिच्यामध्ये वाया जाणार होती ती सर्व पेस्ट भरली. बरं, सिरिंजचं मुख ते अगदी लहान असतं, त्यामुळे अगदी अल्प प्रमाणात आणि जेवढी हवी तेवढीच पेस्ट सिरिंजमधून बाहेर येते. सिरिंजबरोबर सुई देखील येतेच. ती अर्थात ती टोचणारी सुई काढून टाकली की उरलेला प्लास्टिकचा भाग हा त्या सिरिंजचं झाकणही होतं. त्यामुळे पेस्ट भरलेली सिरिंज टूथपेस्टसारखी बंदही करून ठेवता येते. दात घासण्यासाठी किती पेस्ट वापरावी याला असं काही मानक नाही आणि बंधनही नाही. जाहिरातीत टूथब्रश पूर्ण भरेल एवढी पेस्ट ब्रशवर लावताना दाखवतात, पण ज्यांनी राखुंडीने दात घासले असतील त्यांचा हा अनुभव असेल की तर्जनीच्या टोकावर मावेल एवढीच राखुंडी दात घासण्यासाठी पुरायची. शिवाय परत ते बोटाने जेव्हा आपण दात घासतो तेव्हा हिरड्यांना आपोआप मसाज होतो. जे काम आपल्या एका बोटाने करता येतं त्या कामासाठी आता आपण ब्रश वापरतो आणि बोटाचा उपयोग फक्त दुसऱ्याच्या चुका दाखवण्यासाठी करतो. दातात अडकलेले अन्नाचे कण काढण्यासाठी त्यासाठी मात्र टूथब्रशचा वापर अनिवार्य आहे हा. पण सिरिंजसारखीच टूथपेस्ट बनवली तर वाया जाणारी पेस्ट नाही का वाचणार? सिरिंजचं मुख अतिशय लहान असल्यामुळे ब्रशवर ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत जरी पेस्ट पसरली तरी ती माफकच असेल.
माझी ही कल्पना टूथपेस्टचा व्यवसाय करणाऱ्या बड्या कंपन्यांपर्यंत पोचवावी, ती त्यांना पटावी आणि त्यांनी ती अंमलातही आणावी, अशी माझी खूप इच्छा आहे. आमची टूथपेस्ट 100% वापरता येते हा जाहिरातीसाठी मग कळीचा मुद्दा ठरेल नाही. कुणालाही वाचवल्याचं सुख अर्थात नेहमीच सुखावतं. मग मंडळी, तुम्ही हे सुख मिळवायचा प्रयत्न कराल ना? आशा आहे माझी. काय मंडळी, ताम्हणकर काकांची कल्पना कशी वाटली? अभिप्रायात नक्की लिहा. सोबत या कार्याच्या चित्रफितीची लिंक देत आहे, ती अवश्य बघा. आजचं आपलं अभिवाचन आणि सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि मित्रमंडळींनाही सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.